तेरा डिसेंबर, मंगळवार. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. सन्मानस स्वच्छ सुदिव्य नीरा, निरागयोग्याश्रितरम्य तीरा, धीरार्चिता नित्यमखंडपुरा, सारा तुरे वेष्टमनंत सारा. परवा संध्याकाळी आम्ही नारेश्वरमध्ये आलो आणि जणू काही रंगमयच होऊन गेलो. आल्यापासून सकाळ संध्याकाळ आरती, सामूहिक भजन या सगळ्यात रमून गेलो. परिक्रमेला निघालो आहोत की दत्तजन्मासाठी आलो आहोत असे वाटावे इतके इथे एकरूप झालो. ह्यापूर्वीही नारेश्वरला येऊन दर्शन घेऊन अनेक वेळा गेलोय, पण ह्यावेळी इथे मुक्काम केल्यामुळे असेल इथे मन खूपच रमलं. गणपतींनी येथे तप केले होते आणि कपर्दीश्वराची स्थापना केली होती. पुराणात या नारेश्वरचा उल्लेख कपर्दीश्वर म्हणून आला आहे. पण एकदा नर्मदेच्या पुरात कपर्दीश्वर बुडून गेले. नारोपंत नावाच्या दक्षिणेकडच्या ब्राह्मणाला स्वप्नात दृष्टांत झाला आणि त्याला ते शिवलिंग मिळाले आणि पुढे ते नारेश्वर म्हणून प्रसिद्ध झाले. त्यानंतर अगदी अलीकडे Rangavadhut स्वामींनी Narmada परिक्रमेनंतर या ठिकाणी पूर्वी असलेल्या जंगलात एका कडुलिंबाखाली बसून तप केले. त्या कडुलिंबाची पाने त्यांच्या तपस्येमुळे गोड झाली आहेत. तसेच ते येथे गुहेत बसून Sadhana करत असत. दिवस दिवस ते तेथून बाहेर सुद्धा येत नसत. त्यावेळी जवळच्या गावातलं कुणीतरी येऊन गुहेजवळ त्यांच्यासाठी काही खाण्यापिण्यास ठेवत असत. पुढे पुढे येथेच ते राहू लागले आणि येथे दत्तभक्तीचा मळा फुलला. जसे फुलाभोवती मधमाशा येतात ना, तसे खूप शिष्यगण त्यांच्या भोवती गोळा झाले आणि आज येथे भक्तीचा वटवृक्ष झालाय. येथूनच जवळ गोरज टेकडी म्हणून आहे, तेथेही आम्ही काल संध्याकाळी जाऊन आलो. संपूर्ण नदी किनारा आहे, तेथेही शिवाचं मंदिर आहे. Rangavadhut Swami तेथेही ध्यान धारणेसाठी जात असत. मूळचे महाराष्ट्रातले असलेले Rangavadhut त्यांचे वडील गुजरातमध्ये आले आणि गुजरातचेच होऊन राहिले. त्यामुळे आध्यात्मिकदृष्ट्या गुजरातला समृद्ध करण्यात परमहंस परिव्राजकाचार्य वासुदेवानंदांइतकाच रंगावधूतांचा सुद्धा हात आहे. रंगावधूतांनी संस्कृत आणि गुजराती दोन्ही भाषांमधून भरपूर साहित्य रचना केली आहे. वाणी शूर नाही तर वर्तन शूर बना असा रंगावधूतांचा संदेश आहे.
दत्त नाम संकीर्तन, दत्त बावन्नी हे तर रोजच्या वाचनात आपण वाचतो, ऐकतो. आज सकाळी एक गवताची सुंदर झोपडी खास दत्त जन्मासाठी बनवली होती आणि त्यात छोटासा झोपाळा बांधून त्या दत्त जन्माचा सोहळा संपन्न झाला. साधेपणाने पण सुंदर आणि भावपूर्ण असा दत्तजन्म सोहळा अनुभवला. दत्त जन्माचं कीर्तन असं न म्हणता गोष्टी रूपाने तिथल्या गुरुजींनी दत्त जन्माची गोष्ट सांगितली. तेव्हा त्यांनी सांगितले की दत्ताला गवताची झोपडी प्रिय होती किंवा साधेपणा प्रिय होता, म्हणून त्यांच्या जन्मापूर्वीच अत्री ऋषी आणि अनसुया हे साधी गवताची झोपडी बांधून राहत होते आणि मग दत्ताचा जन्म झाला. तो कसा झाला, त्याच्या मागची भूमिका आपल्या सगळ्यांना माहीतच आहे, त्यामुळे मी ते सांगत नाही. म्हणून आज येथे सुंदरशी झोपडी उभी केली होती, ती पाहून मला खूप आनंद झाला. तसेच संध्याकाळी पालखीचा सोहळाही बघितला आणि नंतर दत्तपूजन, आरती, भजन हे सगळं पेटी, तबला, टाळ या वाद्यांसहित भक्तांच्या सहभागासकट पार पडले. कुठचाही गोंधळ नाही, गडबड नाही. आजूबाजूच्या गावातून दत्तभक्त दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा म्हणत आले होते. त्यांच्या हातात झेंडे होते. त्यांनी ते झेंडे आतमध्ये देवळात दिले आणि देवळात ते तिथे लावलेही. बायकांनी थोडा वेळ गरब्यासारखा फेर धरला आणि अशा प्रकारे दत्तजन्म सोहळा संपन्न झाला. पावना दत्ता पतित पावना दत्ता, पावना दत्ता पतित पावना दत्ता अशा गजरात दत्त जन्माची सांगता झाली. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.